नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 2 ऑगस्ट 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, काल ऑगस्ट महिन्याची सुरुवात ही तूर दरवाढीने झालेली असून राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये 120 ते 140 रुपये प्रति क्विंटलपर्यंत दरवाढ बघायला मिळालेली आहे. कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव होते, सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो दोंडाईचा. या ठिकाणी 5 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव 6100 रुपये. या ठिकाणी देखील 100 रुपये क्विंटल मागे दरवाढ बघायला मिळालेली आहे. त्यानंतर बाजार समिती आहे पैठण छत्रपती संभाजीनगर जिल्हा. आवक आलेली होती 15 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6521 रुपये, तर सर्वसाधारण दर 6450 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली होती 18 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5890 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6140 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. 1375 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती काल संध्याकाळपर्यंत. कमीत कमी दर 5900 रुपये, सर्वसाधारण दर 6300 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6600 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे वरुड राजुरा बाजार. 65 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे 6630 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6690 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती 365 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो 6100 रुपये, सर्वसाधारण दर 6275 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6500 रुपये. त्यानंतर बाजार समिती जालना तूर काळी. या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6900 रुपये, सर्वसाधारण दर होते 6851 रुपये, तर कमीत कमी तूर बाजारभाव 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मठ्ठा. 2 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 5500 सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त दरसुद्धा 6500 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अकोला. 1265 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 7160 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6600 रुपये. त्यानंतर बाजार समिती अमरावती. या ठिकाणी सर्वाधिक आवक आलेली होती मित्रांनो. राज्यातील जवळपास 4000 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती काल. कमीत कमी दर निघालेले आहे 6290 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे 6400, तर जास्तीत जास्त दर 6650. त्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधून बाजार समिती धुळे.
आवक आलेली होती 9 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे 4600 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे 5800 रुपये, तर जास्तीत जास्त दर 5900 रुपये. त्यानंतर बाजार समिती यवतमाळ 107 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6100 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणचे 6240 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6460 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर 1054 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे 6200 रुपये, सर्वसाधारण दर 6500, तर जास्तीत जास्त दर 6720 रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा 2720 क्विंटलची जबरदस्त आवक काल संध्याकाळपर्यंत आलेली होती, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6940 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर या ठिकाणी 6850 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे वाशिम अनसिंग, आवक आलेली होती लाल तुरीची 75 क्विंटलची, कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6300, तर जास्तीत जास्त दर 6475. त्यानंतर पुढील तालुका आहे मूर्तिजापूर, जिल्हा अकोला 600 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400, तर सर्वसाधारण दर 6000 या ठिकाणी 6330 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अंजनगाव सुर्जी, आवक आलेली होती लाल तुरीची 200 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6505 रुपये, तर सर्वसाधारण तुरीचे बाजारभाव 6300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती गंगाखेड, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी 6300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे लोणार, 140 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे मित्रांनो 6150 रुपये, सर्वसाधारण दर 6300, तर जास्तीत जास्त दर 6500. त्यानंतर मेहकर 90 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे 5500 रुपये, सर्वसाधारण दर 6150, तर जास्तीत जास्त दर 6455 रुपये. त्यानंतर बाजार समिती नांदगाव, कमीत कमी दर 3000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5700, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव 5400. त्यानंतर बाजार समिती आहे मठ्ठा, तूर लाल 33 क्विंटलची आवक आलेली होती, कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 रुपये, तर सर्वसाधारण दर 5400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तुळजापूर, या ठिकाणी 13 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6500, तर सर्वसाधारण दर 6400. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी 63 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती, या ठिकाणी कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6401, तर सर्वसाधारण दर 6201. त्यानंतर उमरगा तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो 18 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर निघालेले आहे 6171 रुपये, सर्वसाधारण दर 6200, तर जास्तीत जास्त दर 6401 रुपये. त्यानंतर बाजार समिती सेनगाव तूर लाल 52 क्विंटलची आवक या ठिकाणी होती, कमीत कमी दर 6150 रुपये, सर्वसाधारण दर 6300, तर जास्तीत जास्त दर 6450. त्यानंतर पुढील बाजार समिती मंगरुळपीर, जिल्हा वाशिम आवक आलेली होती या ठिकाणी 400 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6555 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6250 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे नांदुरा तूर लाल 400 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6650, तर सर्वसाधारण दर 6424. त्यानंतर पुढील बाजार समिती सिंधी सेलू आवक आलेली होती या ठिकाणी 144 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6625, तर सर्वसाधारण दर 6420 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अहमदपूर तूर लोकल 140 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 4100 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे या ठिकाणी 6100, तर जास्तीत जास्त दर 6512 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे काटोल जिल्हा नागपूर. आवक आलेली होती 82 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6255 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर तर या ठिकाणी 6475 रुपये. त्यानंतर बाजार समिती दर्यापूर या ठिकाणी 2400 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर 6500 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6700 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना. पांढऱ्या तुरीची जबरदस्त 400 क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6800, तर सर्वसाधारण तूर बाजारभाव या ठिकाणी 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी पांढऱ्या तुरीला 6100 रुपयापर्यंत. त्यानंतर बाजार समिती माजलगाव 65 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक या ठिकाणी होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6600, सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर बीड कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5800 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मठ्ठा. कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव 5500 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी तूर पांढरी 43 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 6166 रुपये, सर्वसाधारण दर 6500, तर जास्तीत जास्त दर 6644 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती गंगापूर तूर पांढरी कमीत कमी दर 5300, सर्वसाधारण दर या ठिकाणी 6100, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6300 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. राज्यात मित्रांनो काल बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये हलकीशी वाढ बघायला मिळालेली असून तर उर्वरित राज्यातील तूर बाजारभाव काहीसे स्थिर बघायला देखील मिळालेले आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे माहीत असेल कृपया कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.